नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टमध्ये बघायला भेटतंय की आता मात्र प्रतिमा स्वतः तिचं मंगळसूत्र घालून घरामध्ये आलेली असते. त्यानंतर मात्र आता हॉलमध्ये ती ज्यावेळी येते त्यावेळी सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात. तर मित्रांनो, रवीराज देखील तिथे बसलेला असतो, त्याला खूपच आनंद होतो, त्याला अतिशय भरून येतं, डोळ्यात पाणी आलेलं असतं. पूर्णाई देखील खुश आणि चकित झालेली असते. मित्रांनो, हे सगळं सायलीने रात्रभर या ठिकाणी प्रतिमाला समजावून सांगितल्यामुळे झालेलं असतं. तिने जुने फोटोज दाखवलेले असतात की रवीराज तुमच्यावरती किती प्रेम करत होते याबद्दलचं सत्य आता प्रतिमाला पटवून दिलेलं असतं. तर मित्रांनो, रवीराज आता डोळ्यात पाणी आणून प्रतिमाकडे बघत असतो. तर मित्रांनो, प्रतिमा आता त्याला समजावून घेईल का आणि येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल हे पाहणं फारच चॅलेंजिंग असणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या पुढील प्रोमोसाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.